Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक सुद्धा रासायनिक खडा टाकलेला नाही.
प्लॉटला काय
पण आम्ही आज स्वतः ठरवले की आपण टनेचाच अनुभव घेऊन लोकांना मांडू.
जर रामा ॲग्रोटेकचे जर उत्पादनं वापरले तर जमिनीचा पोत पण सुधारतोय आणि तुमच्या उत्पादनात पण वाढ होते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे नानासाहेब सरडे यांच्या या खोडव्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे Rama Agrotech प्रतिनिधी गणेश फडके सरांनी. तर या मार्गदर्शनाचा सरडे सरांना काय फायदा झाला आणि त्यांनी काय काय Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, मी थोडक्यात तुमचा परिचय करून द्या.
नमस्ते. नानासाहेब राजेंद्र सरडे, मुक्काम पोस्ट कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके, जे फडके सरांनी तुम्हाला खोडव्यासाठी ज्यावेळेस पहिल्यांदा आले की बाबा आपल्याला याला Rama Agrotechचं जैविक तंत्रज्ञान वापरायचं आहे, तर त्यावेळेस तुमचं मनस्थिती काय होती किंवा तुमचे काय डिसिजन घे तुम्ही एकदम घेतला की कसं काय काय एकदम प्रवास काय होता तुमचा?
सरांचं मार्गदर्शन झालं, पण मन जरा हे होतं, द्विधा अवस्थेत होतं. परंतु सरांनी त्यांचा स्वतःचा फ्लॅट दाखवल्यावर माझी मनाची तयारी झाली.
ओके, की बाबा हे रिझल्ट येणार आहेत आणि आपल्याला वापरायला हरकत नाही.
योग्य आहे, हरकत नाही.
कोणते कोणते प्रोडक्ट वापरले तुम्ही आणि काय फायदा झाला?
सुरुवातीला नॅनोशक्ती पाच लिटर, रूट मॅजिक, मायक्रोगेन, नंतर मग कृषी कृषी बायोसमृद्धी असे तीन प्रकारचे डोस तीन वेळा पूर्ण केलेले आहेत.
हम्म हम्म बायोसमृद्धी, बर, असे वेगवेगळे प्रोडक्ट तुम्ही वापरले. याला काय रासायनिक टाकले का या प्लॉटला काय?
एक सुद्धा रासायनिक खडा टाकलेला नाही, पिशवी एकही टाकलेली नाही.
शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ह्यांचं बोलणं झालं त्यावेळेस ते म्हणले होते तुमचं वापरू शंभर टक्के, पण मी रासायनिक काहीच वापरणार नाही, तुमच्याच प्लॉटवर तुमच्याच प्रोडक्टवरती मला ऊस आणायचा आहे तर येऊ शकतो का? म्हणलं काहीच हरकत नाही, कारण असे आपले अनेक शेतकरी मित्र आहेत की त्यांनी Rama Agrotechच्या जैविक तंत्रज्ञानावरती त्यांचा ऊस सक्सेस केलेला आहे. तर सरडे सरांनी आतापर्यंत या प्लॉटला रासायनिक ते म्हणल्याप्रमाणे चिमूटभर बी टाकलेलं नाही आहे, जे काय वापरले ते सगळं Rama Agrotechचं प्रॉडक्ट वापरलेलं आहे. तर तुम्हाला जो काय रिझल्ट आला त्यात तुम्ही समाधानी आहात का?
आहे, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
माझ्या असं म्हणणं आहे की जवळजवळ सर्व शेतकऱ्यांनी Rama Agrotechचं खत वापरून आपले स्वतःची परिस्थिती आणि शेतीचं पोत सुधारतोय हे मान्य करावं.
तुम्ही मग असे म्हणजे बोलता बोलता गेला की हा खोडवा वाटतच नाही, म्हणजे काय काय म्हणचाल त्याच्याबद्दल, लोक काय म्हणतात?
हा ॲक्च्युली पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी आडसाली ऊस तुटून याचा राखलेला खोडवा आहे. खोडवा तुटल्यानंतर गणेश सर आणि भोसले सरांनी मार्गदर्शन करून आमचा आत्तापर्यंतचा हा ऊस आलेला आहे.
तुमचे सहकारी मित्र असतील गावातले की त्यांचं तुम्हाला काय याच्याबद्दल काय मत आलं का की बाबा तू मी जे काही वेगळे पायवाट धरलेली आहे Rama Agrotechच्या प्रोडक्टची तर तुम्हाला रिझल्ट भेटलाय का, किंवा काय तुम्हाला विचारपूस झाली असेल ना?
हा ज आता प्रत्येकाची विचारधारणा वेगवेगळी, त्यामुळं ते पण आम्ही आज स्वतः ठरवले की आपण टनेचाच अनुभव घेऊन लोकांना मांडू.
बरोबर.
बरोबर.
आमचा विषय आहे की आपल्याला ऊसाचं पूर्ण Rama Agrotech वापरूनच टनेजचा काय इफेक्ट आहे.
हां.
तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्हाला मी आडसाली ऊसापर्यंत पोचू शकतो टनेजच्या बाबतीत, तर मी त्याच्यात वीस तीस टक्के घट सुद्धा घ्यायला मान्य आहे, पण पोचू असा प्रयत्न करू.
हो हो. हां हां. बरोबर. शेतकरी मित्रांनो, की जर तुम्ही एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवला सरडे सरांसारखा की बाबा आपल्याला जर नवीन बदल स्वीकारायचा असेल तर नक्कीच तुम्हाला काहीतरी एक क्रांतिकारी निर्णय घ्यावा लागतात. आणि Rama Agrotech कायम शेतकऱ्यांना हे सांगत आहे की तुम्ही तुमच्या शेतीसाठी एक जैविक मार्ग जर अवलंबला तर तुम्ही जे इतक्या वर्ष रासायनिक वापरलेलं आहे त्याने जमिनीचा पोत पण खराब झालेला आहे, बरोबर का नाही?
हां हां
त्याच्यामुळे या नदीकाठी बऱ्याच लोकांचं चाळीस टनापर्यंत उत्पादन घसरलेलं आहे, चाळीस पन्नासच्या वर लोक जातच नाहीत.
घसरलेलं आहे.
परंतु Rama Agrotechचे जर उत्पादनं वापरले तर जमिनीचा पोत पण सुधारतोय आणि तुमच्या उत्पादनात पण वाढ होते. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की आता तुम अजून तर प्लॉट हार्वेस्ट व्हायचा आहे, परंतु का म्हणतो ना आपण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर ह्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं की बाबा रिझल्ट येईल का नाही?
शंभर टक्के रिझल्ट येईल असा माझा अनुभव आहे.
हम्म.
कारण आडसाली ऊसापेक्षा सुद्धा याचं उगवण्याची क्षमता, ताकद, कोंब हे जे आहे त्यांनी समाधान आहे.
आता इथे कांडे पण आपण मोजू शकतो या ठिकाणी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतरा काही ठिकाणी अठरा, एक सोळा सतरा अठरा कांड्यावरती ऊस आत्ता आहे, बरोबर.
हो,
तर हे जे काही तुम्हाला आतापर्यंत Rama Agrotechचं मार्गदर्शन भेटलं त्यात तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभारी, धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, मी आत्तापर्यंत चार एकर खोडव्यासाठी ह्या अशा प्रकारचे बायोसमृद्धी, रामा ॲग्रो, रूट मॅजिक या प्रकारची खते वापरली. आपला लोकांचा एक असा गैरसमज आहे की ऊसाला ही Rama Agrotechची खर्च खते महाग आहेत, परंतु माझे आत्तापर्यंत चार एकर ऊसासाठी फक्त साडेसत्तावीस हजार रुपये खर्च आलेला आहे चार एकर ऊसासाठी, म्हणजे एकरी साडेनऊ हजार रुपये आत्तापर्यंत गेलेत. आणि अजून माझी इच्छा आहे की पाच सहा हजार रुपये घालवायच्यात, अजून दोन तीन डोस आम्हाला पाण्यातून सोडायच्यात, म्हणजे आपण सरासरी एकरी खताला पंधरा हजार रुपये घालवतोय Rama Agrotechच्या मार्फत. तर याचा रिझल्ट आपण ऊसाचं वजन घेतल्यावरच बघू अशी माझी इच्छा आहे.
हॅलो, नमस्कार.
आतापर्यंत जवळजवळ माझ्या ऊसाची वाढ ही सतरा अठरा कांड्यापर्यंत गेलेली सात महिन्यामध्ये, तर पूर्ण पीक हे समाधानकारक आलेलं आहे.
बघतो मी काय कोणाचा संपर्क ला लागला तर फोन देतो तुम्हाला, नंबर त्यांना. ओके.
सुरू आडसाली ऊसापेक्षा खोडवा ऊस आहे असं वाटत नाही. खर्चामध्ये पण पूर्णपणे बचत होत आहे. आपण विचार केला तर फायदा आहे, पण आपण पारंपरिक रासायनिक खतं वापरून जो अवाढव्य खर्च करतोय त्यापेक्षा यांच्या उत्पादनातून उत्पादने खूप कमी खर्चात उपलब्ध आहेत.